राजेंद्रकुमार गावित समर्थक कार्यकर्त्यांची बोरद येथे बैठक. आपला लोकप्रतिनिधी सेवक असावा, मालक नसावा. तळोदा विधानसभा मतदारसंघात अनेक समस्या आहेत. सहकार तत्वावरील उद्योग सर्वच धंदे बंद आहेत. रोजगार अभावी आदिवासी बांधवांचे स्थलांतर सुरूच असून मूलभूत सोयी सुविधांचा अभाव आहे. शेतकऱ्यांच्या अनेक समस्या आहेत. त्यामुळे या मतदारसंघात आता सर्वसमावेशक, सर्वांना सोबत घेऊन चालणारा, विकासाला चालना देणारा आमदार हवा अशी कार्यकर्त्यांनी भावनिक साद घातल्याने शहादा तळोदा मतदारसंघात कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवणारच असल्याचे देवमोगरा एज्युकेशन संस्थेचे अध्यक्ष राजेंद्रकुमार गावित यांनी स्पष्ट करत आगामी विधानसभेचे रणशिंग फुंकले. शहादा तळोदा मतदारसंघातील राजेंद्रकुमार गावित समर्थक कार्यकर्त्यांची बोरद तालुका तळोदा येथे संवाद बैठक झाली. त्यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केल्यानंतर कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव आपली भूमिका स्पष्ट करताना राजेंद्रकुमार गावित यांनी बोलताना सांगितले की, आपला लोकप्रतिनिधी सेवक असावा, मालक नसावा. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.